MAHARASHTRA NEWS one, नवा दिवस नवी बातमी.
नमस्कार, मी अप्पासाहेब माळी. आपण पाहताय Maharashtra news one channel. पाहूया आत्ताची महत्त्वाची घडामोड.
कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत जिल्ह्यात शिवसेनेने नगराध्यक्षपदाचा चौकार लगावला. भाजपचे कमळ तीन ठिकाणी फुलले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आणि जनसुराज्य शक्ती पक्षाने प्रत्येकी दोन ठिकाणी नगराध्यक्षपदी विजय मिळवला. काँग्रेस पुरस्कृत आघाडीने शिरोळ व वडगाव या दोन ठिकाणी विजयाचा गुलाल उधळला. जिल्ह्यातील दहा नगरपालिका व तीन नगरपंचायतींपैकी सहा ठिकाणी सत्तांतर झाले. गडहिंग्लज, शिरोळ, पेठवडगाव, चंदगड, हातकणंगले व कुरुंदवाड इथं परिवर्तन घडले. सोयीच्या राजकारणातून आघाड्यांचे राजकारण जोरात चालले. कागल, पन्हाळा, जयसिंगपूर, चंदगड, मुरगुड, वडगाव येथे नेत्यांचा करिश्मा बघायला मिळाला. दुसरीकडे गडहिंग्लजमध्ये जनता दलाच्या स्वाती कोरे तर शिरोळमध्ये आमदार अशोक माने यांना झटका बसला. गडहिंग्लज हा जनता दलाचा गड मानला जाई. गेली अनेक वर्षे या नगरपालिकेत जनता दलाचा वर्चस्व होता. माजी आमदार शिरपतराव शिंदे, त्यानंतर स्वाती कोरी यांनी गडहिंग्लजमध्ये जनता दलाचा दबदबा कायम ठेवला होता. यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत जनता दल, भाजप, शिवसेना व जनसुराज्य शक्ती अशी आघाडी होती. चारही पक्ष एकत्र आले असले तरी जनता दलाच्या स्वाती कोरे यांच्यासाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई होती. दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते व मंत्री हसन मुश्रीफ यांनी यंदा गडहिंग्लज नगरपालिका जिंकायचीच या इराद्याने यंत्रणा लावली. महायुतीतील भाजप, शिवसेना हे जनता दलासोबत होते. मात्र येथील निवडणुकीत राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ हे भारी पडले. नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे महेश तुर्बतमठ विजयी झाले. राष्ट्रवादीला सतरा जागा तर जनता दल, भाजप, शिवसेना व जनसुराज्य शक्तीला पाच जागा मिळाल्या. जनता दलाच्या हातातून गडहिंग्लज नगरपालिका निसटली. निवडणुकीत घराणेशाही लादण्याचा प्रयत्न झाला तर तो खपवून घेतला जाणार नाही असा इशारा शिरोळकरांनी दिला. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत आमदार अशोकराव माने यांच्या स्नुषा व नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सारिका अरविंद माने या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या, तर आमदार पुत्र अरविंद माने हे नगरसेवक पदाचे उमेदवार.
मात्र ही घराणेशाही शिरोळमध्ये चालली नाही. आमदार माने यांच्या मुलाला व सुनबाईंना पराभवाला सामोरं जावं लागलं. या ठिकाणी संयुक्त शिवशाहू यादव गटाच्या योगिता सतीश कांबळे या नगराध्यक्षपदी निवडून आल्या. शिरोळ नगरपालिकेवर काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना व मित्र पक्षांनी संयुक्त शिवशाहू यादव पॅनल विरुद्ध सत्तारूढ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांचे पॅनल अशी लढत होती. यादव पॅनलचे प्रमुख पृथ्वीराज यादव, गणपतराव पाटील, स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांची भूमिका महत्त्वाची ठरली. शिरोळ नगरपालिकेत यादव गटाचे पंधरा नगरसेवक निवडून आले. यड्रावकर गटाचे तीन तर अपक्ष दोन नगरसेवक विजयी झाले. कुरुंदवाड येथे राजर्षी शाहू आघाडीच्या उमेदवार मनीषा उदय डांगे यांची नगराध्यक्षपदी विजयी झाली विजय झाली. माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांचे राजकीय चातुर्य कामी आले. त्यांनी भाजपशी फारकत घेत आमदार यड्रावकर यांच्याशी नगरपालिका निवडणुकीत गट्टी केली. शिवसेना पुरस्कृत ही आघाडी होती. राजर्षी शाहू आघाडीला बारा जागा मिळाल्या. काँग्रेस आघाडीला आठ जागा मिळाल्या. येथे काँग्रेससोबत भाजपला धक्का बसला. येथे काँग्रेसला सत्ता गमवावी लागली. जयसिंगपूर नगरपालिका निवडणूक यंदा कमालीची गाजली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात सर्व पक्ष एकवटले. आरोप प्रत्यारोप झाले. पाटीलकी इनामदारीवरून कलगी तुरा रंगला. दरम्यान येथील प्रतिष्ठेच्या लढतीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू विकास आघाडीने बाजी मारली. नगराध्यक्षपदी संजय पाटील यड्रावकर निवडून आले. यड्रावकर यांच्या विरोधात भाजप, काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना एकवटल्या होत्या. आमदार राजेंद्र पाटील व नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यांनी नेटाने किल्ला लढवीत जयसिंगपूरमध्ये यड्रावकरांचा दबदबा असल्याचे दाखवून दिले. कागलमध्ये मंत्री हसन मुश्रीफ व शाहू ग्रुपचे प्रमुख समरसिंह समरजितसिंह घाटगे यांच्या नेतृत्वाखालील आघाडीने नगरपालिका जिंकली. कागल नगर कागल नगरपालिकेच्या तेवीस पैकी तेवीस जागा जिंकत विरोधी शिवसेना अर्थात मंडलिक गटाचा धुव्वा उडवला. कागल नगरपालिकेच्या नगर कागल आणि मुरगुड नगरपालिका निवडणुकीचे राजकीय पडसाद दोन्ही भागात उमटले. मुरगुड येथे शिवसेनेचे माजी खासदार संजय मंडलिक यांच्या नेतृत्वाखालील आघाडीने ताकद सिद्ध केली. या ठिकाणी मंडलिक व प्र प्रवीणसिंह पाटील एकत्र होते. शिवसेना व भाजप अशी आघाडी होती. भाजपचे प्रवीणसिंह पाटील यांच्या पत्नी सुहासिनी देवी या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार होत्या. त्या शिवसेनेकडून नगराध्यक्षपदाच्या निवडणूक लढल्या आणि विजयी झाल्या.
शिवसेना व भाजपचे सोळा उमेदवार निवडून आले. यामध्ये तीन भाजपचे आहेत. मुरगुडमध्ये मुश्रीफ व समरजित सिंह घाटगे आघाडीला चार जागा मिळाल्या. मुश्रीफांचे तीन तर घाटगे गटाला एकच जागा मिळाली. राजेखान जमादार यांनाही झटका बसला. जिल्हा बँकेचे संचालक अशोक चराटी यांची प्रतिष्ठा आजरा नगरपालिकेत पणाला लागली होती. त्यांनी आजऱ्यात आपली ताकद मोठी असल्याचे पुन्हा दाखवून दिले. ते स्वतः नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते. भाजप पुरस्कृत ताराराणी आघाडीचे त्यांनी नेतृत्व केले. चराटी यांनी नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकली. तसेच ताराराणी आघाडीचे आठ नगरसेवक निवडून आणले. येथे जनसुराज्य शक्ती पक्षाचा नेहमीच पन्हाळा आणि मलकापूर येथे वर्चस्मा राहिला आहे. या दोन्ही ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाने सत्ता कायम ठेवली. जनसुराज्य शक्ती पक्षाचा पन्हाळा हा बालेकिल्ला मानला जातो. निवडणुकीपूर्वीच सात जागा बिनविरोध करत आमदार विनय कोरे यांनी ताकद सिद्ध केली होती. नगरपालिका निवडणुकीत जनसुराज्य व मित्रपक्षांचे नगराध्यक्षपदासह सोळा उमेदवार विजयी झाले. यामध्ये नगराध्यक्षपदासह नऊ जागा जनसुराज्याला, शिवशाहू आघाडीला दोन, मोकाशी आघाडीला तीन तर भाजपला दोन जागा मिळाल्या आहेत. चार अपक्ष नगरसेवक निवडून आले. नगराध्यक्षपदी जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जयश्री पवार या विजयी झाल्या. या निवडणुकीच्या निमित्ताने आमदार विनय कोरे यांचा वर्चस्व कायम असल्याचे स्पष्ट झाले. मलकापूर नगरपालिका निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रश्मी शंतनू कोठावळे विजयी झाल्या. मलकापुरात जनसुराज्य नगराध्यक्षपदासह अकरा जागा जिंकत सत्ता कायम राखली. विरोधी शिवसेना ठाकरे पक्ष व राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला सात जागा मिळाल्या. भाजपला एक व अपक्ष एक जण जिंकला. चंदगड येथे भारतीय जनता पक्षाचे आमदार शिवाजीराव पाटील व दोन्ही काँग्रेसने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. आमदार पाटील यांच्या विरोधात माजी आमदार राजेश पाटील व नंदिनी बाभुळकर या एकत्र लढल्या. या लढतीत भाजपने बाजी मारली. भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील काणेकर विजयी झाले. नगरसेवक पदाच्या लढतीत भाजपने आठ जागा जिंकल्या. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस व मित्रपक्ष आघाडीने आठ जागांवर विजय मिळवला. एक अपक्ष निवडून आला. हुपरी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी भाजपचे मंगलराव माळगे विजयी झाले.
माळगे हे आर पी I Athawale गटाचे आहेत. त्यांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवली होती. हुपरी येथे नगरसेवक पदाच्या अठरा जागा भाजपने जिंकत निवडणुकीत एक हाती विजय मिळवला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन उमेदवार विजयी झाले. या निकालाने आमदार राहुल आवाडे यांच्या नेतृत्वावर मतदारांनी पसंतीची मोहर उमटवली. पेठ वडगाव नगरपालिका निवडणुकीत यादव आघाडी विजयी ठरली. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार विद्या पोळ या दोन हजार दोनशे त्रेसष्ट मतांनी जिंकल्या. या पालिकेत यादव आघाडीचे पंधरा उमेदवार निवडून आले, तर जनसुराज्य शक्ती पक्ष, ताराराणी आघाडी व युवक क्रांती दल मिळून पाच उमेदवार जिंकले. काँग्रेस पुरस्कृत आघाडीने वडगाव व कुरुंदवाडमध्ये बाजी मारली. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी स्थानिक आघाड्यांना सोबत करत येथे यंत्रणा लावली. वडगाव नगरपालिका निवडणुकीत आमदार विनय कोरे व महाडिक गटाला धक्का बसला. हातकलंगडेमध्ये शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अजितसिंह पाटील हे विजयी झाले. हातकलंगडे मतदारसंघात शिवसेना शिंदे पक्षाचे सहा, काँग्रेसचे पाच, अपक्ष तीन, शिवसेना ठाकरे पक्ष एक आणि भाजपचे दोन नगरसेवक निवडून आले. कोल्हापूर जिल्ह्यातील नूतन नगराध्यक्ष कागल सविता प्रताप माने, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष, राजर्षी शाहू आघाडी. मुरगुड सुहासिनी प्रणीव प्रवीणसिंह पाटील, शिवसेना भाजप. चंदगड सुनील कावणेकर, भाजप. जयसिंगपूर राजेंद्र पाटील यड्रावकर, राजर्षी शाहू विकास आघाडी. गडहिंग्लज महेश तुर्बतमठ, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष. हातकलंगडे अजितसिंह पाटील, शिवसेना. कुरुंदवाड मनीषा डांगे, राजर्षी शाहू आघाडी. पेठवडगाव विद्या पोळ, यादव आघाडी. पन्हाळा जयश्री पवार, जनसुराज्य शक्ती पक्ष मित्रपक्ष. शिरोळ योगिता कांबळे, संयुक्त शिवशाहू यादव गट, काँग्रेस स्वाभिमानी आघाडी. मलकापूर रश्मी शंतनू कोठावळे, जनसुराज्य शक्ती पक्ष भाजप. हुपरी मंगलराव माळगे, भाजप. आजरा अशोक चराटी, ताराराणी आघाडी भाजप.
आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.